आपल्या हक्काच्या लढ्यासाठी ओबीसी समाजाने एकजुटीने राहून ताकद दाखवावी. ओबीसी नेते PT Munde. कवाना येथील दत्तात्रय अनंतवार यांचे चालू असलेले उपोषण 11व्या दिवशी समाज बांधवांच्या आग्रहास्तव मागे. दत्तात्रय अनंतवार हे मराठा समाजाला दिल्या गेलेल्या ओबीसी प्रमाणपत्र सरसकट रद्द करण्यात यावेत यासाठी रविवार 21 जुलैपासून आपल्या कवाना गावी आमरण उपोषणास बसले असून त्यांच्या उपोषणास बुधवार 31 जुलै रोजी 11वा दिवस आहे. या उपोषणाने हदगाव, हिमायतनगर सह आजूबाजूच्या तालुक्यातील ओबीसी समाज एकवटल्याचे चित्र दिसून आले. अनंतवार यांच्या उपोषणाकडे तालुका प्रशासन वगळता जिल्ह्याच्या ठिकाणी आलेल्या पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह हदगावचे आमदार यांच्यासह हिंगोलीचे खासदार व जिल्हा प्रशासनाने पाठ फिरवल्याने ओबीसी समाज बांधवांनी रोष व्यक्त करीत बुधवार 31 जुलै रोजी हदगाव कडकडीत बंद पाळण्यात आला होता. बुधवार 31 जुलै रोजी ओबीसी नेते PT Munde, Haribhau Shelke यांनी नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाज बांधवासह कवाना येथील 11 दिवसापासून चालू असलेल्या उपोषणास भेट देऊन उपोषणाकडे पाठ फिरवलेल्या आमदार, खासदार, पालकमंत्र्यासह 11 दिवस आमरण उपोषणाच्या शासनाच्या उपोषणाविषयीच्या भूमिकेचा तीव्र निषेध व्यक्त करीत उपोषणकर्ते दत्तात्रय अनंतवार यांच्या तब्येतीसाठी त्यांचे उपोषण माघार घेत कायम लढा चालू ठेवू अशी भूमिका घेतली. यावेळी उपस्थित समाज बांधवांना ओबीसी नेते PT Munde यांनी ओबीसी समाज बांधवांनी संविधानाने दिलेले हक्काचे आरक्षणासाठी एकजुटीने लढा द्यावा असे आवाहन केले. तर यावेळी उपस्थित समाज बांधवांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. दत्तात्रय अनंतवार यांनी उपस्थित ओबीसी नेते PT Munde, Haribhau Shelke यांच्यासह ओबीसी समाज बांधवाचे आभार मानत सर्वांच्या आग्रहास्तव चालू असलेले आमरण उपोषण मागे घेत असले तरी समाजासाठी यापुढे लढा सुरूच राहील असेही सांगितले.
Collector, SP, DYSP, deputy collector कोणी नाही. म्हणजे किती मूर्खपणाचा प्रश्न आहे हा. अरे त्या ह्याच्यावर एवढं म्हणजे बसायचं, एवढं हे केल्याच्या नंतर ओबीसीच्या माणसाकडं 11 दिवस मनुष्य उपोषणाला बसतोय तरी यायचं नाही म्हणल्यावर दुर्दैव की नाही? हा? भले ठीक आहे, ठीक आहे, पुढचं बघू आम्ही काय करायचे ते, पण निदान या माणसाचा प्राण वाचवायला तरी यायला पाहिजे होतं ना.
हा, बोल नका.
दुर्दैवी प्रकार आहे. ओबीसी आपल्या मुलावर घातलेलं सरकार आणि म्हणून आपण त्याच्याशी आपण लढू, आपल्या मुद्द्यावर आपण लढत राहू. परंतु उपोषणाला बसल्याच्या नंतर उपोषण जोपर्यंत सोडवावं ते तरी आपण केलं पाहिजे, पण आलेले नाही. म्हणजे आता बोलतो मी, माझ्या भाषणात बोलतो मी काय बोलायचं ते, पण एकंदर माझी तुम्हाला विनंती राहील, आपला कैवारी कोणी नाही, आपला कैवारी आपणच आहोत. आपला कैवारी सर्व ओबीसी सगळी आपला कैवारी आहे, आपला कोणीही नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला सर्वांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं माझी तुम्हाला विनंती राहील की आता आपण अंत बघायचा नको जास्त, म्हणून आपलं जे चाललेलं 11 दिवसाचं जे उपोषण आहे या ठिकाणी आज आपण थांबवावं अशी माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील. शेवटी आपण आपला प्राण देऊन ते सरकार आपल्याला काही ओबीसीवर जे अन्याय करायला लागलेला हा समाज ते काही आपल्याला न्याय देणार नाहीये. आणि म्हणून आपण या ठिकाणी आपण थांबूया. बाकीचं आपले पूर्ण महाराष्ट्रावर आंदोलन चालू आहेत. प्रकाश अण्णा शेंडगेही येणार होते, तर त्यांना एक उपोषण सांगली जिल्ह्यामध्ये आहे, त्यांना तिकडं जायचंय म्हणून मी इकडं आलो. आता मला म्हणाले की अगोदर आपण तिकडचं सोडून इकडे येऊया. मी म्हणलं असं नाही, तुम्ही तिकडं जा, मी इकडं जातो. आणि त्यांचा शेवटी प्राण हा महत्वाचा आहे. ओबीसीच्या प्रश्नावर आपण लढा देत राहू. प्राण आपला जर प्राण वाचला तर आपण लढा देऊ ना. प्राण गमवून आपल्याला काय उपयोग आहे? मामा, आता वय किती आहे तुमचं? 63 वय. 63 वयामध्ये केवळ बसणं आणि कुणी सरकारचा प्रतिनिधी, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टर न येणं याच्यापेक्षा बेशरमीची दुसरी कोणतीही गोष्ट नाही. बेशरमपणाचा कळस आहे.
शासनाचा धिक्कार असो,
आणि म्हणून आपण बघू, आपली लढाई आपण लढत राहू. आपली याच्यावर काही लढाई थांबलेली नाहीये, आपण लढत राहू. आपला प्रश्न आपणच सोडू, बघूया काय होतं ते. हा.
मी हे माझं चालू असलेलं उपोषण तात्पुरतं स्थगित करून पुढील रक्ताचा माझा शेवटाचा थेंब संपेपर्यंत मी ही लढाई चालूच ठेवणार. आणि या प्रसंगी प्राध्यापक मुंडे साहेबांनी येऊन आमचं उपोषण जे सोडवलं त्याबद्दल त्यांची आणि सर्व आज हजर झालेल्या ओबीसी समाजाचे आभार व्यक्त करतो.
बस आमरण उपोषण चालू असून सुद्धा या प्रशासनाला जाग आलेली नाही आहे, अजिबात जाग आली नाही. जेव्हा या ठिकाणी मी आलो, माझे सर्व सहकारी या जिल्ह्यातले नेते आले, तेव्हा त्यांनी कलेक्टर साहेबांनी त्यांना त्यांच्या RDCना पाठवलं. म्हणजे काय दखल घेते सरकार, काय दखल घेते हे प्रशासक? हा, एकीकडे 11 दिवस, अरे ज्या ज्या ठिकाणी जरांगे उपोषणाला बसल्याबरोबर अर्ध मंत्रिमंडळ तिथे येत आहे, मुख्यमंत्री तिथे येतात, आणि आमचा OBCचा एक नेता जिल्ह्याचा आज उपोषणाला इथे 11 दिवस बसलाय, साधा त्यांचा पालकमंत्री सुद्धा आला नाही. अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
कोणता?
काय पहा, लोकप्रतिनिधी म्हणून आमदारांनी, खासदारांनी सर्वांनी भेटी द्यायला पाहिजे होतं. ते मी जाहीर ह्याच्यात बोललो, पण ते अतिशय चुकीचं आहे. यांना घमेंड आलेली आहे. आम्ही काही जरी केलं OBCला तरी OBC लोक आम्हाला मतदान देतात, आणि म्हणून त्यांना आलं काय आणि गेलं काय याची काही पर्वा नाही, म्हणून ते आलेले नाहीत. पण जेव्हा आता विधानसभेला
ज्यांना नाश्ता करायचा आहे त्यांनी कृपया आवर्जून नाश्ता करावा. या ठिकाणी भरपूर आता स्वयंपाक आहे.
थांबा ना.
गावातील मंडळींना सुद्धा विनंती आहे की त्यांनी सुद्धा.
आव्हान केलंय माझ्या OBC बांधवाला, OBCचा जो माणूस उभा राहतो, कोणत्या पक्षामधून राहिला तो OBC नाहीये. OBC संघटनेतून पक्षाकडून जो माणूस उभा राहतो त्याच OBCला विधानसभेला मतदान करावं, आणि हे आलेले सर्व पक्षाचे उमेदवार बांडगुळ यांना पराभूत करावं, अशी माझी OBC बांधवांना विनंती आहे.
पुढील भूमिका काय असणार?
अरे OBCची भूमिका तर पूर्वीपासूनच आहे. आम्ही जे जरांगेने जे आंदोलन हे सुरू केलेलं आहे त्याच्या विरोधामध्ये आमचा लढा आहेच, आणि आमच्या OBCमध्ये आम्ही कुणाला येऊ देणार नाही आहे, कुणाला येऊ देणार नाही, कारण त्यांना सामाजिकदृष्ट्या हे येऊ शकत नाही तिकडं, सामाजिकदृष्ट्या कायद्याने हे येऊ शकत नाहीत. सुप्रीम कोर्टाने त्यांना नाकारलंय.
मग सुप्रीम कोर्टाने नाकारलंय, 4 आयोगाने नाकारले, आणि तरी हे म्हणतात की आम्हाला ओबीसीमध्ये घ्या, ओबीसीमध्ये घ्या. ही दुर्दैवाची गोष्ट आहे त्यांची. आता तर ठीक आहे, त्याला काही कळत नाही, अडपड माणूस आहे, तिसरी चौथी शिकल्याला, त्याला काय बिचाऱ्याला. त्याच्या मागचे जे आहेत ना बोलवे ते धनी आणि सगळं आर्थिक पुरवणारे, हे या सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहेत कोण आहेत ते. आणि यांना जेव्हा बडगा बसेल आता तेव्हा कळेल त्यांना की ओबीसी हे काय चीज आहे ते.
बाळासाहेब आंबेडकरांना.
नाही, बाळासाहेबांचा तो त्यांचा त्यांचा पक्षाचा प्रश्न आहे, त्या पक्षाच्या माध्यमातून ते करीत आहेत, त्याच्याविषयी आमचं काही दुमत नाही. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत, आमचं काही म्हणणं नाही.
9 जुलैला हदगाव तालुक्यात.
हे पहा, आता मी आत्ता सूचना केली सर्व माझ्या ओबीसीच्या सर्व प्रमुखांना, सहकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, तिथं कोणत्याही ओबीसीच्या किती छोट्या मोठ्या घटकातल्या माणसावर जर अन्याय झाला की त्या ठिकाणी तुम्ही गप्प राहायचं नाही, सर्वांनी संघटित व्हायचं आणि त्याला तोंड द्यायचं, हे आम्ही आता सांगितलेलं आहे. त्याला प्रतिकार करायचा.
ओके.
पहा, आम्ही कुणबी प्रमाणपत्र हे रद्द करावं म्हणून आम्ही हायकोर्टात गेलोत. आता जे काही सख्या सोयऱ्याचं म्हणतंय त्याच्या आम्ही विरोधात हायकोर्टात गेलेलो आहे आणि आम्हाला खात्री आहे की हायकोर्ट हे आमच्या ओबीसी सरकार निर्णय देईल. त्यांचं सखे सोयरे आतापर्यंत जे 57 लाख ओबीसी प्रमाणपत्र दिलेले आहेत काही त्याच्यामधले, ते सुद्धा आम्ही रद्द करायची मागणी केलेली आहे.
एक.
नाही, आता राजकीय पक्षाने कोणाला भूमिका काय जाहीर करायची नाही करायची हा त्यांचा प्रश्न आहे. आपण त्यांना काय सांगू शकतो? आता वेळ आल्यावर कळेल त्यांना काय आहे ते, ओबीसी हे काय चीज आहे ते वेळ आल्यावर कळेल. नका करू द्या ना, नका आम्हाला सहकार्य करू द्या ना. ओबीसी बांधवाला कोणत्याही राजकीय पक्षांना नका सहकार्य करू द्या. आता आलेल्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक आम्ही दाखवून देऊ त्यांना काय आहे ते ओबीसी.
ओके.
अनेक आमदार, खासदार यांनी.
आमदार खासदार हे मराठा समाजाचे, त्यांनी पाठ फिरवली हे काय नवीन आहे का? आता महाराष्ट्रामध्येच काही मराठा पाठ फिरवायला लागलेत, तर ह्यांचा प्रश्न काही वेगळा आहे का काय? त्यांचाही तोच प्रश्न आहे की इथलच्या ओबीसीना विरोध करायचा. आपण जर त्यांना इकडे जर भेटायला आलो तर आपल्याला ज्या लोकांनी निवडून दिले, समजा मराठा म्हणतील आम्ही तुम्हाला निवडून दिले, ते म्हणतील अरे ती तिकडे जाऊन भेटायला लागले, ह्याला बी आता पाळलं पाहिजे, म्हणून या भीतीपोटी ते आम्हाला भेटायला येत नाहीत. नाही येऊ द्या, आम्हाला त्यांच्याबद्दल काही म्हणायचं नाही.
पुढच्या निवडणुकीत.
आणि पुढच्या निवडणुकीत आम्ही दाखवू, लोकसभेच्याही दाखवू आणि आता त्या आता हो घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवू, हे बी आम्ही करून दाखविणार आहे.
साहेबांचं मागील 11 दिवसापासून उपोषण चालू होतं. या ठिकाणी कोणीच कोणत्याच लोकप्रतिनिधीने याची दखल घेतली नाही, याचं दुःख वाटतं. प्रशासनानं सुद्धा याची दखल घेतली नाही, याचं फार दुःख वाटतं. आणि आपण ज्या द्वेषानं यावेळेस आपण इथे खासदार म्हणून ज्यांना निवडून दिलं, त्यांनी निवडून आल्याच्या एक महिन्याच्या आतच राष्ट्रपतींची भेट घेऊन मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्या म्हणून मागणी करतात. तर आपण काय करतो इथं? ओबीसीच्या बरेच जणांनी त्यांना मतदान केलेलं आहे, त्यांना जराशी लाजसुद्धा वाटत नाही की बाबा आपल्याला मतदान केलेला ओबीसी वर्ग आहे, त्यांच्या भावना आपण दुखवतोय, त्यांच्या ताटातली भाकर आपण घेऊन दुसऱ्यांना आपल्या मराठा बांधवांना द्यायची त्यांनी विनंती करतात. पण त्यांना ओबीसीची कसल्याही प्रकारची भीती वाटत नाही. का वाटत नाही? तर येणाऱ्या 2024च्या विधानसभेमध्ये आपल्याला हे दाखवावं लागेल की बाबा रे, आता आपलं कोणीच नाही आहे, आपल्या ताटात आपणच माती टाकली, लोकसभेला तर टाकलीच टाकली, आता विधानसभेला तरी आपल्या ताटात आपण स्वतःच्या हातानं माती टाकू नका, जे टाकाले त्यांचे हात कशा अडवता येतील हे आपण सगळ्यांनी बघावं, एवढंच मला या ठिकाणी वाटते. अनंतराव साहेबांनी इथं जे उपोषण सोडलं ते चांगलं केलेलं आहे. त्यांनी जो लढा या ठिकाणी ओबीसीसाठी उभा केला तो कायम हदगाव हिमायतनगरच्या लोकांना स्मरणात राहील आणि याचं येणाऱ्या विधानसभेमध्ये उत्तर नक्कीच भेटेल असं मला या ठिकाणी वाटतं.
उद्या 2 तारखेला प्रकाश आंबेडकर
हिमायतनगरच्या सर्व ओबीसी बांधवांना सांगावं असं वाटतं, SC ST OBC या सर्व समाज बांधवांना सांगा, जो आरक्षणामध्ये आहे त्या सगळ्यांना सांगावं असं वाटतं की आपण प्रकाश आंबेडकरांनी जी भूमिका ओबीसी बद्दल घेतलेली आहे ह्या महाराष्ट्रात कोणत्याच राजकीय पक्षांनी घेतलेली नाही. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की ओबीसीचं आरक्षण वेगळं, मराठ्यांचं आरक्षण वेगळं आहे, 58 लाख नोंदी रद्द करा. ह्या महाराष्ट्रामध्ये एवढी कणखर भूमिका घेणारा नेता माननीय श्री प्रकाश आंबेडकर हेच असू शकतात आणि ते ओबीसीचे नेते असू शकतात. त्याच्यामुळं ह्या ओबीसीच्या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येने या हिमायतनगर हदगाव तालुक्यातील लोकांनी यावं असं या प्रसंगी मी
महाराष्ट्रातील आपल्या हदगाव हिमायतनगर नांदेड जिल्ह्यातील सर्व ओबीसी समाज व कार्यकर्ते त्यांच्या सगळ्याच्या विनंतीला मान देऊन माझं जे चालू होतं 11 दिवसाचं आमरण उपोषण ते आज मी समाप्त.
आपली
परंतु माझी जी मागणी आहे की ओबीसीच्या आरक्षणातून जे मराठ्यांनी आंदोलनासाठी आरक्षण मागितलेलं आहे आणि त्यांना जे प्रमाणपत्र दिलेले आहे ते सर्व प्रमाणपत्र रद्द होण्यासाठी मी अखेरच्या श्वासापर्यंत आणखीन लढतच राहणार आणि तात्पुरता स्थगित केलेलं आहे उपोषण.
प्रशासनाकडून काय आश्वासन आले जे आपली मागणी होती की कुणबी प्रमाणपत्र
त्याकडून कुठलीही मला हे आलेली नाही, कुठली दखलसुद्धा त्यांनी घेतली नाही, त्यामुळे त्यांचा मी निषेध व्यक्त करतो.
पुढील भूमिका आता नंतरची काय?
पुढील भूमिका आता 8-15 दिवसानंतर सांगेल.
ओके.